ताई, आडनाव काय?
हां
वळे.
वळे.
हां
काय दुखतं तुमचं?
गुडघे गुडघे दुखतात म्हणले होते.
गुडघे दुखतात.
पायाचं ऑपरेशन करायला सांगितलंय, गुडघ्यांची झीज झाली आहे म्हणले डॉक्टर.
हां, मग तेच सांगू राहिलं, डॉक्टरांनी सांगितलेलं आहे ऑपरेशन करावं लागन.
माझा उजवा हात दुखतोय इथे मानेजवळ.
हां, कोणचा?
आणखी मुलाचं काय?
आणि म्हणजे माझे दीर आणि मिस्टर, त्यांना थोडं, माझ्या मधल्या दीराला खूप व्यसन आहे ड्रिंक करायचं, पण ते इथं यायला तयार नाही आहेत.
घरामध्ये व्यसन दारू.
मुलाचं काय?
माझ्या मुलाचं
सासू नाही का दोघी?
सासू नाही.
बर. डोळे बंद करा.
हात मोकळे सोडा,
डायरेक्ट गुडघ्यामध्ये सुजन आहे, ऑपरेशन सांगितलेलं आहे, सांगून बरेचसे दिवस झालेले.
हात मोकळे सोडा, हात मोकळे सोडा. बरोबर आहे.
डोळे बंद, चित्त स्थिर.
लक्ष तिकडे द्यायचं आता शांतपणे.
त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे श्री दत्त प्रभुहृदयामध्ये प्रगट झालेले आहे. जी काही हवनरूपी प्रक्रिया केलेली आहे, हवनरूपी प्रक्रियाची ऊर्जा घरातील जे सदस्य आहेत त्यांच्या शरीरामध्ये पूर्णतः प्रविष्ट झालेली आहे.
येतो का बघा आवाज येतो का बघा ना.
घरातील सदस्य नजरा पुढे जरा.
नाही येत.
ओ ओ ओ शिव. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेली आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं पूर्ण शरीरामध्ये नसा नसामध्ये प्रवेश केलेला आहे. शरीरामध्ये जी काही पीडा होती ती पूर्णतः खेचून घेतलेली आहे. घरामध्ये वाद होतात जास्त,
वाद जास्त आहे घरामध्ये, वादी वादी जास्त.
हा, तो मुलगा, मधला मुलगा जास्त किरकिर करतो दारू पिऊन.
घरामध्ये वाद होतात, दुःखरूपी विचार राहत्यात, आळसरूपी स्मृती चढते, काम न करण्याची स्मृती तयार होती
हो.
काम न करण्याची स्मृती,
तयार हो.
आणि वाद होत राहतात भयानक.
हो,
वादविवाद जास्त.
एक लेक दारू पितो का?
जास्त होतं.
हा,
दारू पण
दारू दारू
मधले 3 नंबरचे, म्हणजे
हां,
3 नंबरचा वहिनी मोठा बी पितो,
मधले पितात, 2 नंबरचे.
असू द्या. घरातले सदस्य नजरा पुढं, नजरा पुढं जरा, चेहरे
तिचे मिस्टर बी पितात.
सगळेजण घराच्या नजरेपुढे धरायची, जी माणसं आहेत ना ती नजरेपुढे धरायची.
चेहरे नजरा पुढं जरा. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं घरामध्ये जे काही सदस्य आहेत त्या सदस्यांच्या मनामध्ये प्रवेश केलेला आहे. चेहरे नजराच्या समोर धरा. मनामध्ये प्रवेश करून निगेटिव्ह रूपी विचारांची स्मृती, वादरूपी विचारांची स्मृती, आत्महत्यारूपी विचारांची स्मृती पूर्णतः या शरीररूपी यंत्राद्वारे खेचून घेतलेली आहे. हो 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 शिव शिव. दत्तकृपा होईल. जी काही पीडा आहे दत्तकृपेने नष्ट होईल. पण गुडघ्यामध्ये गॅप आहे डायरेक्ट. दवा आणि दुवा दुयेंच्या माध्यमातून दत्तकृपा होईल. होऊन जाईल. या इकडं.
dattatreya शिवं शान्तं सच्चिदानन्द.